गगनबावडा तालुक्यामध्ये दिवसेंदिवस मानवी वस्तीत बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या वर्षभरांपासून तालुक्यात बिबट्याचे वास्तव असून आता शेतकरी आणि ग्रामस्थ प्रशासनाला अजून किती दिवस बिबट्याच्या दहशतीखाली वावरायचं असा प्रश्न विचारत आहेत.
गगनबावडा म्हणजे एक प्रकारे निसर्गाचा अद्भुत नजारा असणारा तालुका आहे. लखमापूर, वेसरफ, अंडूर कोदे या धरणामुळे तालुक्याला हिरवळ प्राप्त झाली. गेली कित्येक वर्ष फक्त वाचनात असणारा बिबट्या प्रत्यक्ष गगनबावडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये जनावरे मारू लागला आहे. या बिबट्यानं शेतीची राखण करण्यासाठी सांभाळलेली कुत्रे अनेक गावातील फस्त केली. बिबट्याच्या प्राण्यांवरील हल्ला ग्रामस्थांमध्ये भीतीदायक ठरत आहे. दरम्यान गगनबावडा तालुक्यातील एका फार्म हाऊसच्या CCTVमध्ये बिबट्या दिसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्याशिवाय खोकुर्ली येथे वनविभागाने गेल्या वर्षी लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये बिबट्याचे दर्शन झाले आहे. गगनबावडा तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये बिबट्याने पाळीव प्राण्यांना लक्ष्य केले आहे. गगनबावडा तालुक्यामध्ये किती बिबट्या आहेत याची अजून कोणाकडे माहिती नाही. नागरिकांमध्ये एकापासून 7-8 पर्यंत बिबट्या असल्याच्या चर्चा आहेत. बिबट्या मानवी वस्तीमध्ये लहान मुलांवर हल्ला करू शकतो. मानवी वस्तीत बिबट्याचा वावर वाढल्याने वनविभागाने बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.